नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी श्रीराम केळकर आपलं स्वागत करतो. पाहूया काही ठळक घडामोडी. आज अनंत चतुर्दशी, गणेश विसर्जनाचा दिवस. राज्यात गणेश चतुर्थीच्या दिवशी वाजत गाजत सर्वत्र विराजमान झालेले गणराय आज सकाळपासून स्वगृही परतू लागले आहेत. घराघरात आणि सार्वजनिक स्थळी दहा दिवसात आनंदानं पाहुणचार घेऊन तसंच लोकजागृतीचा सोहळा संपवून गजाननानं सकाळपासून प्रस्थान ठेवलं आहे. मुंबई दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीच्या वृत्त विभागानं या प्रस्थान सोहळ्याची क्षणचित्रही टिपून घेतली. मुंबईत गिरगाव चौपाटी, शिवाजी पार्क आणि जुहू चौपाटी यासह अनेक ठिकाणी गणपती विसर्जन होत आहे. मुसळधार पावसातही भाविकांचा उदंड उत्साह दिसत आहे. पुण्यात पाच मानाच्या गणपतीच्या विसर्ज गणपतींच्या विसर्जनाची मिरवणूक सुरू झाली आहे. कसबा गणपती, तांबडी जोगेश्वरी गणपती, गुरुजी तालीम, तुळशीबाग, केसरीवाडा या पाच गणपती मंडळांच्या मिरवणुका दरवर्षीप्रमाणे पारंपरिक पद्धतीनं निघाल्या आहेत. कोल्हापुरातील प्रथम मानाचा गणपती श्री तुकाराम माळी तालीम मंडळाच्या श्रींच्या पालखीचं पूजन करून पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झाली. केल्याबद्दल पालकमंत्र्यांनी जनतेचे आभार मानले. नागपुरातही सकाळपासूनच घरगुती गणपतींचं विविध तलावांवर विसर्जन सुरू आहे. नागपूर महापालिकेनं यंदाही एकशे अडतीस ठिकाणी कृत्रिम तलावांची निर्मिती केली आहे. वाशिम इथं आज सकाळी साडेआठ वाजता खासदार भावना गवळी यांच्या हस्ते मानाच्या गणपतीचं विधिवत पूजन करून विसर्जन मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. त्या विघ्नहर्त्याला निर्विघ्नपणे स्वगृही परतता यावं, त्याच्या मिरवणुका निर्वेध आनंदानं सुखरूप व्हाव्या यासाठी राज्य पोलीस दलही डोळ्यात तेल घालून काम करत आहे. अशा कडक बंदोबस्तात राज्यात सर्वत्र भाविक गणरायाचा गजर करत आहेत. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा आग्रहानं त्याला भावपूर्ण निरोप देत आहेत. देशभरात यंदा चांगला मोसमी पाऊस झाल्यामुळे यावर्षी अन्नधान्याचं विक्रमी उत्पादन होईल अशी आशा केंद्रीय कृषी मंत्री राधामोहन सिंह यांनी व्यक्त केली आहे. नवी दिल्ली इथं आयोजित राष्ट्रीय कृषी परिषदेत ते आज बोलत होते. कृषी उत्पादन वाढावं आणि त्याचा लाभ शेतकऱ्यांना व्हावा यासाठी केंद्र सरकारनं गेल्या दोन वर्षात विविध उपाय योजल्याची माहिती यावेळी कृषी मंत्र्यांनी दिली. उत्पादन वाढीसाठी शेतकऱ्यांनी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्याचं आवाहन त्यांनी यावेळी केलं. दोन दिवस चालणाऱ्या या कृषी परिषदेला कृषी मंत्रालयाचे सचिव, विविध राज्यांच्या कृषी खात्याचे सचिव, फळबाग क्षेत्राशी संबंधित वरिष्ठ अधिकारी उपस्थित आहेत.
नेपाळचे नव्यानेच निवड झालेले पंतप्रधान पुष्पकमल दहाल उर्फ प्रचंड आजपासून चार दिवसांच्या भारत दौऱ्यावर नवी दिल्लीत दाखल झाले. या दौऱ्यात ते राष्ट्रपती प्रणव मुखर्जी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेणार आहेत. गेल्या महिन्यात पंतप्रधानपदी विराजमान झाल्यानंतर प्रचंड यांचा हा पहिलाच विदेश दौरा आहे. याआधी नेपाळचे परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर प्रकाश शरण हे सुद्धा भारत भेटीवर आले होते. सन एकोणीसशे एकोणसाठ, महिना सप्टेंबर, तारीख पंधरा. तब्बल सत्तावन्न वर्षांपूर्वीचा हा दिवस देशात क्रांती घडवणारा ठरला. तंत्रज्ञानाच्या क्षेत्रातली ही क्रांती होती. या क्रांतीनं आज द्रष्ट्या ठरलेल्या दृकश्राव्य माध्यमाचं बीज देशात रोवलं आणि सुरू झालं दूरदर्शन. या दूरदर्शनच्या पहिल्या फळीतल्या निर्मात्यांमध्ये होते महाराष्ट्राचे सुपुत्र पु ल देशपांडे, सई परांजपे आणि पुरुषोत्तम दारव्हेकर. एकोणीसशे पासष्ट सालापासून नियमित बातमीपत्र सुरू झाली, तर एकोणीसशे बहात्तर साली मुंबईत दूरदर्शनची सेवा सुरू झाली. दूरदर्शनच्या दर्जेदार मालिकांनी भारतीय प्रेक्षकांवर गारूड केलं. विश्वासार्ह बातम्या हे दूरदर्शनचं वैशिष्ट्य. याच बातम्यांच्या माध्यमातून राज्यभरात प्रेक्षक जोडला गेला. म्हणूनच आज दूरदर्शन स्पर्धेच्या युगातही ताठ मानेनं उभं आहे. मुंबईतल्या कांदिवली पश्चिम इथल्या हिरानंदानी टॉवर या इमारतीच्या बत्तीसाव्या मजल्यावर लागलेली आग आता नियंत्रणात आली आहे. अग्निशमन दलाच्या चार बंबांच्या सहाय्यानं आग विझवण्यात आली. आगीचं कारण अद्याप समजू शकलं नाही, मात्र यात कोणतीही जीवितहानी झाल्याचं वृत्त नाही. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.